मे महिन्यात सोलापूर जिल्ह्यात तसं पाहिलं तर जवळजवळ 233 मिलीमीटर पाऊस झालेला असून तालुकानिहाय पाहिलं तर 290 मिलीमीटर पाऊस हा सर्वात जास्त उत्तर Solapur तालुक्यात झाला असून सर्वात कमी पाऊस हा पंढरपूर तालुक्यात असून तो 195 मिलीमीटर नोंदला गेला आहे.
मराठवाडा. आपण सांगितलं.
मी या प्रसंगी किंवा या निमित्तानं आपण शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की आता एक दोन दिवसात पावसानं उघडीप दिल्यानंतर घाई न करता वापसा कंडिशनला पूर्व मशागत करून योग्य खोलीवर, कारण आता पेरणी करताना बऱ्यापैकी ट्रॅक्टरचा वापर होतो आणि आता ओलावा चांगला झाल्यामुळे जास्त खोलीवर बियाणे पडण्याचा धोका निर्माण होऊन, कारण जास्त खोलीवर पडलं की उगवण बियाण्याची कमी होते, त्यामुळे पेरणी करताना योग्य खोलीवर 4-5 सेंटीमीटर खोलीवरच बियाण्याची पेरणी होईल याची कटाक्षाने काळजी घ्यावी, कारण पुन्हा भविष्यात बियाणे न उगवल्याच्या तक्रारी होणार नाहीत. त्यामुळे ही एक काळजी शेतकरी बंधूंनी घ्यावी. आणि बीज पेरणी करताना जर काही घरचं बियाणं वापरत असाल तर त्या बियाण्याला एक उगवण क्षमता तपासून आणि बीज प्रक्रिया करून बियाण्याची पेरणी करावी, असे आवाहन मी शेतकऱ्यांना, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना.